मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे चकली. तर इथे चकलीसाठी आहे ना तीन ग्लास पाणी गरम ठेवलेलं आहे करायला. त्या पाण्यामध्ये आहे ना एक चमचा तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. इथे एक चमचा आहे ना सफेद तीळ टाकायचं पाण्यामध्ये आणि पाण्याला छान अशी उकळी आली पाहिजे. इथे हे दुकानातलं आहे रेडीमेड पीठ आहे. तुम्हाला शिकायचं असेल चकली वगैरे ते हे पाच ते दहा मिनिटात असं चकलीचा पीठ भेटतो दुकानातला, रेडीमेड पीठ आहे हा. उकळी आलेली पाण्याला जेव्हा उकळी येईल त्याच्यामध्ये आहे ना हा चकलीचा पीठ टाकून घ्यायचा आणि लवकर लवकर असं हलवायचं, नाहीतर मग पीठ आहे ना एकत्र होईल, गोला होईल. इथे आहे ना पूर्णपणे असं एक किलो चकलीचा पीठ आहे तो त्यात टाकलेला आहे. वर खाली वर खाली करायचा, असं मिक्स करून घ्यायचा. मिक्स झाल्यानंतर आहे ना एक दहा मिनिटं आहे ना झाकण लावायचा. पूर्णपणे दहा मिनिटं झालेली आहे. आता पीठ आपण आहे ना काढून घ्यायचं, असं प्लेटमध्ये काढून घ्यायचा. अच्छा, इथून आहे ना पीठ काढून घेतलेलं आहे, पण एक किलोचा अर्धा भाग कमी कमी घ्यायचा आणि तेवढंच मळून घ्यायचं, सगळं एकत्र नाही घ्यायचं. आणि गरम आहे तरच गरम गरमच मळून घ्यायचं पीठ. इथे आता आम्ही पीठ मळून घेतोय. इथे आहे ना दहा ते पंधरा मिनिटं बंद करून ठेवलेलं. आता बघा पीठ चकलीचं असं छान झालेलं आहे. आता आपण इथे चकली बनवून घ्यायची. इथे चकली पारून घ्यायची. बघा अशी परफेक्ट बनते आहे आणि गोल राऊंड मध्ये. तुम्हाला परत एकदा दाखवते कशी चकली पारतात ती. बघा कशी परफेक्टली लेअर आणि डिझाईन, कलर वगैरे आणि गोल राऊंड मध्ये इथे चकली परफेक्टली परलेली आहे. असेच ह्या पिठाच्या पूर्णपणे एक किलोच्या चकल्या करून घ्यायच्या. बनवून पूर्णपणे चकल्या बनवून एक किलोच्या झालेल्या आहेत. आता आपण फ्राय करायच्या. इथे कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. पहिल्यांदा तेल आहे ना फास्ट गॅसवर गरम करून घ्यायचं, नंतर गॅस स्लो करायचा. आता ह्याच्यामध्ये चकली टाकायची. तुमच्याकडं कढई मोठी आहे छोटी आहे, एक टाका दोन टाका. इथे मी चार टाकलेले आहे. इथे पलटी करायच्या. गॅस नेहमी स्लो ठेवायचा, नाहीतर ते जळून जातं.
आता आपण इथे आहे ना या काढून घ्यायच्या. इथे बघा परफेक्टली असे चकल्या कशा बनलेल्या आहेत आणि क्रिस्पी आणि कलर पण बघा सुरेख आहे. अशा फ्राय फ्राय करून घ्यायच्या. चकलीची रेसिपी पूर्णपणे झालेली आहे आणि छान अशा सुरेख कलरवर चकल्या झालेल्या आहेत. किती दिवस पण टिकणार, पंधरा दिवस महिनाभर टिकणार. तर रेसिपी पूर्णपणे झालेली आहे आणि मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. अशी क्रिस्पी झाली आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.